शुक्रवारचा दिवस हा देवी श्री लक्ष्मीला समर्पित असतो. देवी लक्ष्मीला संपत्तीची देवी म्हटलं गेलं आहे, तसेच ती जगाची आई देखील आहे. असे म्हटले जाते की जर देवी लक्ष्मी कोणावर प्रसन्न असेल तर त्या घरात कधीही पैशांची, धान्यांची कमतरता भासत नाही. कुटुंबात प्रेम राहते आणि सर्व सदस्यांची प्रगती होते. श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी सगळ्यात उच्च कोटीची सेवा म्हणजेच सत्यनारायण पूजा असते. ज्या घरात विष्णू भगवानांची सेवा केली जाते त्या घरात माता लक्ष्मी आपोआप प्रसन्न होत असते. अलक्ष्मी निघून जाते आणि लक्ष्मी नेहमी प्राप्त होत असते. ज्या घरात माता लक्ष्मीची सेवा केली जाते, कुंकुमार्चन केली जाते किंवा <coughs> श्रीयंत्रावरती सेवा केल्या जातात त्या घरात माता लक्ष्मी नेहमी आनंदी आणि नेहमी प्रसन्न होत असते. आपल्या घरात लक्ष्मी अडचणी असतील, पैशांच्या बाबतीत तुमच्या घरात अडचणी येत असतील, दुःख संकट किंवा पैशांची चणचण भासत असेल, नेहमी आपल्या घरात धनधान्य कमी पडत असेल तर सगळ्यात उच्च कोटीची सेवा विष्णू भगवानांची सत्यनारायण पूजा, कुंकुमार्चन, नंतर माता लक्ष्मीच्या श्रीयंत्रावरती किंवा टाकावरती आपण ज्या सर्व सेवा करत असतो त्या सगळ्या सेवेंमध्ये अजून एक सगळ्यात उच्च कोटीची सेवा म्हणजेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर चला सुरुवात करते. असे म्हटले जाते की आदिशंकराचार्यांनी देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी कनकधारा स्तोत्र रचले होते आणि त्यानंतर त्यांच्यावर सोन्याचा वर्षाव झाला होता. <coughs> पैशांच्या कमतरतेवर मात करण्याचा हा सर्वात शक्तिशाली मार्ग मानला जातो. जर तुमच्या घरातही आर्थिक समस्या असतील तर नियमितपणे किंवा किमान शुक्रवारी ह्या चमत्कारिक कनकधारा स्तोत्राचे पठण करा. माता लक्ष्मी तुमच्या सर्व समस्या दूर करेल. म्हणून तुम्हाला आवर्जून सांगेल, तुम्हाला रोज शक्य असेल तर तुम्ही नक्कीच कनकधारा स्तोत्राचे तुम्ही रोज पठण करा. तुम्हाला <coughs> यूट्यूबवरती भेटून जाईल किंवा किमान दर शुक्रवारीही तुम्ही हे चमत्कारी कनकधारा स्तोत्राचे पठण करू शकतात. सगळ्यात माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी सगळ्यात उच्च कोटीची सेवा म्हणजेच कनकधारा स्तोत्र आहे. ही सेवा तुम्ही दर शुक्रवारी किंवा रोजही ही सेवा तुम्ही करू शकतात. ही सेवा करायला तुम्हाला काहीच वेळ लागणार नाही, मोजून 5 किंवा 10 मिनटं तुम्हाला लागणार आहेत. तुम्ही हात जोडून माता लक्ष्मीच्या किंवा देवाऱ्यासमोर बसून ही सेवा आवर्जून करू शकतात. तर आजची सेवा माता लक्ष्मीला रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथंच संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. परत भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.